पैलवान
माननीय मयूर शेठजी सोलंकी साहेब आपलं या ठिकाणी आखाड्यामध्ये आगमन होत आहे. आपला बहुमान असा सन्मान आखाड्यामध्ये होतोय.
आशिफ केकाल आहे का?
सोलंकी साहेबांना विनंती आहे.
रुद्र बिरदेव विरकर आणि गणेश शिंदे कुस्तीला प्रारंभ.
राजुरी गावचा भूषण सुप्रसिद्ध उद्योजक माननीय मनोज शेठजी सोलंकी साहेबांचा सन्मान एक लाख रुपये.
निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवलकांती पैलवान अतुल भाऊ पाटील, सभापती करमाळा पंचायत समिती. अशा पैलवानाचा आदर्श जीवनात घेत असतात अनेक पैलवान. कितीही मोठं नाव होऊ द्या, नम्रतेनं माणसाची मन जिंकायची असतात.
युवक नेतृत्व सन्माननीय पैलवान पृथ्वीराज भैया पाटील या सन्मान्य सुनील बापू साखरे, सुनील बापू पाटील आपला आखाड्यामध्ये सन्मान होतोय. आपण समोर या.
ए ए सूर्या थांब, ए थांबा तुम्ही लोक. पैलवान सूर्याजी अभंगराव हातवरती, पंढरपूरचा पोरगा, एका सदन कुटुंबातला पोरगा, पंढरपूरच्या पालखीत आहे. मारुती पैलवान थांबा, पूर्ण गोळा करून देऊ, एक दोन मिनिट थांबा. पंढरपूरच्या पालखीतावर सव्वाशे पैलवान त्याच्या बापाने तयार केलेले आहेत. काजरच्या संभाबरोबर कुस्ती खेळायला कोण आहे का? गजानन भोसलेंचा मला फोन आला, त्यावर मी त्याला सांगितलं गजानन पैलवानला की सूर्याजी अभंगराव एक पंढरपूरचा पोरगा आहे, त्याच्याबरोबर कुस्ती खेळण्यासाठी. काजरचा संभा मला खेळतो का? तर खेळतो की मला, तो मला खेळतो की. आणि ती कुस्ती लागलेली आहे बाळनाथाच्या यात्रेत राजुरीला. कुस्तीत संभा महाटाला परिचित आहे. सूर्याजी आज आलाय. आता बक्षीस नंतर त्या कुस्ती झाल्यावर कुस्तीचं सूत्रसंचालन होऊ द्या. कुस्ती प्रारंभ झालेली आहे. बघा कुस्ती एक लाखाच्या पैलवानला कुस्ती या पैलवानाकडून शिकायला मिळावी अशी कुस्ती आखाड्यात सुरू झालेली आहे. मारुती शिंदे पैलवान पंचाच्या भूमिकेत आहेत. सुंदर कुस्ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये निखिल माने नावाचा पोरगा जो लहान गटामध्ये राज्यात देशात सेलिब्रिटी बनला, त्या निखिल मान्याला अनेक ठिकाणी आव्हान देणारा संभा खाडे आणि त्याच निखिल मान्याला चंद्रभागा सहकारी साखर कारखाना भाळवणी येथे चितपट करणारा तो सूर्याजी अभंगराव. आज गाठ पडली ठका ठका. आज संभावरचा ठरणार का तळपता सूर्य सक्सेस होणार याचा फैसला सुरू झाला बाळनाथाच्या पावनभूमीमध्ये राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात. शबाश. कुस्ती लढण्याची आयट आणि ढबका दोघी डाव्या पवित्र्यामध्ये चोख कुस्ती करायला लागलेली आहे. ही वाघाच्या काळजाची बोर आहे. लहान गटामध्ये आर आर बापूंच्याकडून पाचशे रुपयाच्या कुस्ती होती, जवळजवळ दहा वीस हजार रुपयाची दोघी घेऊन जाणार आहे काजीतनं. तेवढी कुस्तीची मला कॉमेंट्री करू द्या, बक्षीस आपण नंतर जाहीर करूया.
राजुरीच्या आखाड्यामध्ये ही कुस्ती होते. मी धनाजी मध्ये गेली चौदा वर्षे कॉमेंट्री क्षेत्रात आहे. एवढ्या लहान गटामध्ये ही मुलं सक्सेस होतात कुस्ती क्षेत्रात पैलवान म्हणून. याच्यापेक्षा त्यांच्याकडे जगात श्रीमंती काय असू शकते. टाळ्या जोरदार करा सर्वांनी, त्यांना प्रतिसाद द्या. शबाश शबाश शबाश. हो हो हो, दुहेरी पटाला सूर्याजी घुसलेला आहे पंढरपूरचा सूर्य. महाटाच्या कुस्ती क्षेत्रात दहा ते पंधरा वर्षे नेतृत्व करण्याची तयारी असणारं नाव आहे. पट काढून गेला, बंदुकीतून गोळी निघावी, गुंडा पाटील इथं आली की काय असं वाटायला लागले अतुल भाऊ. शबाश शबाश, मोळी मोळी मोळी. ओ बच्ची टाळ्या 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 परत मोळी. जुग जुग जिओ मेरे लाल. सूर्याजी अभंगराव पंढरपूरच्या वाखरीचा समाधान अभंगरावचा चिरंजीव विजय झाला. करा की टाळ्या. संभा खाड्याला पाडणं सोपं नाही. आणि सोपान बाबाजी शिंदे स्वर्गीय यांच्या स्मृती प्रित्यर्थ पैलवान सूर्याजीला पाचशे रुपये, आर आर बापूकडून पाचशे रुपये. हे त्याला गर्दीचं फिरू द्या, आता त्याच्याकडे एक पिशवी द्या. आता बक्षीस दादा वर्षा होणार आहे पैलवान गजानन भोसले यांच्यातर्फे दोन्ही पैलवानला पाचशे पाचशे रुपये. संभा जरी हरला असला तर तू मनानं हरायचं नाही. शबाश. वसंत भोईटे यांच्यातर्फे पाचशे रुपये सूर्याजीला, दोघालाही पाचशे पाचशे. कैलासवासी सोपान बाबाजी शिंदे यांच्यातर्फे पाचशे रुपये. उगवता सूर्य महाराज.